खरं तर आज जी घटना घडली, रात्री 9:30 वाजता devram सखाराम लांडे यांनी जे संजय वामन साबळे यांच्यावरती जो खोटा गुन्हा दाखल केला, त्या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. याच्यासाठी करतो की devram सखाराम लांडे हा जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, समाजाने त्यांच्या घरामध्ये अनेक खरं तर पदं दिली, त्यांचं समाजाने ऐकलं. नुकतेच विधानसभा लढले, 21-22 हजार मतं खरं तर समाजाने त्या माणसाला दिली. परंतु इथं सांगायचं प्रामुख्याने झालं की ज्या संजय साबळेवरती हा गुन्हा दाखल केला, संजय साबळे त्याच्या प्रचाराचा नारळ फोडायला होता, प्रचार केला. संजय साबळेची चूक काय आहे? संजय साबळेने त्या पोस्टमध्ये कुठेही devram लांडेचं नाव लिहिलेलं नाही. आपण भारतीय राज्यघटना मानतो, पाळतो, कायदे पाळतो, व्यक्त होण्याचं स्वतंत्र आहे, भाषण करण्याचं स्वतंत्र आहे, लिहिण्याचं स्वतंत्र आहे. यांनी फक्त त्याच्यावरती एक पोस्ट तयार केली, त्या पोस्टचा राग मनात धरून खोटा गुन्हा दाखल केला. आणि याच्या आधीसुद्धा devram सखाराम लांडे यांनी अनेक खोटे गुन्हे वेगवेगळ्या कार्यकर्त्यांवरती दाखल केले, ते आज देखील कोर्टामध्ये आहेत. मग जर हा समाजाचा तारणहार, समाजाचा पालनहार जर स्वतःला समजत असेल, संजय साबळे हा PhD, त्याच्यानंतर सेटनेट परीक्षा उत्तीर्ण, उच्च शिक्षित तरुण, इतिहासाचा अभ्यासक, आज संजय साबळे आदिवासी समाजाच्या प्रत्येक प्रश्नाची जाण, विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडणारा तरुण, आणि जर अशा पद्धतीने जर समजा तरुणांचा आवाज दाबण्याचं काम जर devram लांडे तुम्ही करत असाल तर हे फार चुकीचं आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो, हा गुन्हा खरा असेल तर आज महाशिवरात्र आहे, कुकडेश्वराच्या मंदिरात या आणि सांगा की संजय साबळेंनी कृत्य केलं आहे म्हणून. परंतु आपण जे वागत आहात ते अतिशय निषेधार्ह आहे. याच्या पुढे आपली ही मुजोरी खपवून घेतली जाणार नाही. आपल्या माध्यमातून मी सबंध समाजाला सुद्धा सांगतो की हा अशा प्रवृत्तीचा माणूस आपण कितपत त्याला उचलून धरायचं, कितपत त्याला आपण समाजामध्ये आणायचं, तर हे समाजाने सुद्धा आता ओळखून घेण्याची गरज आहे. आणि माझं तरुणांना सांगणे, बाबांनो, पूर्वी आपले आईवडील शिकले नव्हते, आता आपण शिकलोय. आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा, नोकऱ्या करा, व्यवसाय करा, पण अशा बावळट प्रवृत्तीच्या ह्या अशा तथाकथित स्वतःला नेते समजणाऱ्या लोकांच्या नादी लागू नका, एवढं मी आपल्याला सांगतो.
समस्त सर्व समाज बांधव आणि तालुक्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व जनतेला या निमित्तानं आपल्या मीडियाच्या माध्यमातून आवर्जून सांगतो की संजय साबळे हा एक तरुण होतकरू आणि उच्च शिक्षित असा एक मुलगा आहे. समाजाप्रती जाण असणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि मला ज्यांनी गुन्हा दाखल केला ते devram lande, त्यांना मला जाहीरपणे आपल्या निमित्तानं सांगायचं आहे की आपली हे जे अनेक लोकांवरती आपण सातत्याने वेगवेगळे आरोप प्रत्यारोप करता, खोटे गुन्हे दाखल करता, मागंसुद्धा बंडू उतळे यांच्यावरती सुद्धा खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. अशा प्रकारचा एखाद्या कार्यकर्त्याचा आपण जर आवाज दाबण्याचा जर प्रयत्न करत असेल, वास्तव सत्य मांडत असताना, एखाद्या पोस्टमधून वास्तव सत्य मांडत असताना, मी ती सुद्धा ती पोस्ट वाचलेली आहे, त्या पोस्टमध्ये कुठेही devram लांडेच्या नावाचा उल्लेख नाही.
आणि अशा चुकीच्या पद्धतीनं संजय साबळे त्यांची गाडी अडवणे किंवा आर्थिक मागणी करणे, खंडणी मागणी करणे, खंडणीसारखा गुन्हा त्यांच्यावरती दाखल हा करतोय, हे अतिशय एकदम चुकीची पद्धत आहे. ह्या गोष्टीचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो devram लांडेंचा. आणि समाजाप्रती समाजाच्या वेगवेगळ्या संघटना असतील, वेगवेगळ्या पक्षामध्ये जे काय आमचे कार्यकर्ते असतील, काही तरुण युवक असतील, मी यांना सुद्धा सांगतो का बाबांनो, अशा या चुकीच्या माणसाच्या बरोबर आपण कधीही बरोबर जाऊ नका. संजय साबळेसारखा एक तरुण कार्यकर्ता devram लांडेच्या प्रचाराचा नारळ फोडायला होता, अतिशय चांगला आणि प्रामाणिकपणे काम करणारा हा हे व्यक्तिमत्व, एक उच्च शिक्षित PhD करतोय तो मुलगा, आणि अशा माणसावरती जर खोटा नाटा गुन्हा दाखल होत असेल तर उद्या माझ्या सर्वसामान्य सगळ्या युवकांवरती वेगवेगळ्या पद्धतीने गुन्हे दाखल होतील. म्हणून अशा वाईट प्रवृत्तीचा वेळेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी नायनाट करण्याची गरज आलेली आहे. एवढंच मला या निमित्तानं सांगण्याची वेळ आहे. त्यांना एकच सांगतो की भविष्यामध्ये आज संजय साबळेंवरती गुन्हा दाखल केला, परवा बंडू उतळ्यांवरती दाखल केला, अजून चुकीच्या पद्धतीनं असे खोटे नाटे जर कार्यकर्त्यांचे जर आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर येणारा काळ मात्र आपल्याला सोडणार नाही.
मेहरबान कोर्टाने फक्त आरोपीला इन्व्हेस्टिगेशनच्या कामासाठी जे सहकार्य लागेल ह्या एका अटीवरती जामीन मंजूर केलेला आहे. वास्तविक जर पाहिलं तर हा गुन्हा मुळात खोट्या पद्धतीने दाखल केलेला आहे. विविध सिस्टीमचा वापर करून ह्या गुन्हा दाखल केलेला आहे. ही सदर बाब ज्यावेळेस मेहरबान कोर्टाच्या लक्षात आली त्यावेळेस त्यांनी पोलिसांनी त्या ठिकाणी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. आणि या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे की या ठिकाणी जामीन मंजूर झाला म्हणजे सत्याचा विजय झालेला आहे. आणि संजय साबळेसारखा होतकरू तरुण आज PhD holder आहे आणि तो नक्षलवादासारख्या गोष्टींकडे प्रवृत्त होण्याची कोणतीही नाही, फक्त राजकीय प्रतिस्पर्धी निर्माण होऊ नये म्हणून अशा प्रकारे स्टंटबाजी करून अशा प्रकारचा खोटा गुन्हा दाखल केला गेला होता. ते मेहरबान कोर्टाच्या निदर्शनात आल्यानंतर त्यांनी जामीन मंजूर केलेला आहे.
मी गणपत घोडे. संजय साबळेंवरती जो गुन्हा दाखल झाला आहे, मागच्या 2 दिवसापूर्वी, एक दिवसापूर्वी त्यांनी जी पोस्ट सोशल मीडियामध्ये त्यांनी जी शेअर केली त्याच्यावरती सन्माननीय बाकीचे पण मंडळी बोललेली. तर अशी सोशल मीडियात एखादी पोस्ट शेअर केल्याच्या नंतर आपण लोकशाही राष्ट्रामध्ये राहतो, आपल्या देशामध्ये बाबासाहेबांची घटना आहे, आपण आता न्यायालयाच्या समोर उभे आहोत. असंख्य नेते, पुढारी, सामाजिक कार्य करणारी माणसं आपल्या संपूर्ण देशभरात आपण पाहतो, त्यांचं त्यांचं कार्य त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सुरू आहे. तसंच devram lande साहेबांचं देखील कार्य आपल्या तालुक्यात सुरू आहे, हे मान्यच करावं लागेल. पण पहिली गोष्ट म्हणजे अशी की सोशल मीडियात तुम्हाला प्राध्यापक संजय साबळे यांनी, डॉक्टर प्राध्यापक संजय साबळे यांनी जे प्रश्न विचारलेत या प्रश्नांना उत्तर देण्याची धमक तुमच्यामध्ये असली पाहिजे. मागच्या 5-25 वर्षापासून तुम्ही अत्यंत मेनस्ट्रीम राजकारणामध्ये मुख्य पुढारी म्हणून आदिवासी विभागामध्ये काम करत आहात. तुम्हाला जे सवाल त्यांनी केलेत, आम्ही मान्य करतो की संजय साबळे यांनी तुमच्याबाबतची जी पोस्ट सोशल मीडिया शेअर केली असं त्या तुमचं म्हणणं आहे. तुमचं नाव न घेता, पण तुम्ही ते FIRला ते जोडले सगळं. तर तुम्ही जे म्हणताय की माझी बदनामी केली, माझ्या विरोधात काहीतरी पोस्ट लिहिली, तर अशा लाखो पोस्ट जे सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकारणी असतील, त्याच्या विरोधात लिहिल्या जातात. मग ती लोकं अशा काहीतरी केसेस कुठेतरी दाखल करतात का? परंतु ही बाब अत्यंत चुकीची आणि साफ खोटी आहे की प्राध्यापक संजय साबळे यांच्यावरती devram lande यांनी त्यांना कुठेतरी गाठलं आणि त्यांचे हातपाय मोडून फेकून देणार आहेत अशी काहीतरी धमकी दिली आणि संजय साबळे काहीतरी सराईत गुन्हेगार आहेत आणि ते संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांची काहीतरी वेगळी दहशत आहे आणि devram lande एका प्रख्यात राजकारण्याला ते धमकी देऊ शकतात, त्याला जीवे मारण्याची धमकी देऊ शकतात आणि कुठून तरी एखाद्या किल्ल्यावरून डोंगरावरून फेकून देऊ शकतात. हा जो धादांत खोटा आरोप devram lande यांनी FIRमध्ये केला आहे, त्याचा सर्वात पहिल्यांदा आम्ही किसान सभा म्हणून, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष म्हणून या ठिकाणी न्यायालयाच्या समोर निषेध व्यक्त करतोय. आम्ही या विभागामध्ये मागच्या 20-25 वर्षापासून
ठीक आहे, पण आता पुढची कारवाई काय करणार थोडक्यात सांगा.
पुढची कार्यवाही म्हणजे थोडक्यात म्हणजे काय, तर ही जी गोष्ट आहे चुकीची आहे. न्यायालयानं त्याच्यावरती त्यांना जामीन दिला आहे, हा सर्वात मोठा आमचा विजय आम्ही या ठिकाणी मानतो. बाकी सर्वच त्या ठिकाणी मंडळी आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की अशा प्रकारच्या गुन्ह्यांची नोंद जे तरुण कुठंतरी राजकारणामध्ये प्रवेश करू पाहत आहेत, ज्यांची राजकीय इच्छाशक्ती दांडगी आहे, ज्यांचा अभ्यास आहे समाजाच्याबद्दल, अशा तरुणांच्या वरती खोट्या केसेस घालून तुम्ही जर त्यांना बदनाम करत असाल तर आमच्यासारखे हजारो तरुण अशा प्रकारच्या खोट्या केसेस अंगावर घ्यायला तयार आहोत. लांडे साहेब, तुम्ही तयार राहा आमच्यावरती पण केस घालायला, कारण आम्ही तुम्हाला सहकार्य केलं, समाजाने तुम्हाला सहकार्य केलं, तुम्हाला सहकार्य करत आलेत आणि तुम्ही जर अशा प्रकारच्या खोट्या बदनाम लोकांना बदनाम करण्यासाठीच्या केसेस घालत असेल तर हे आम्हाला मान्य नाही.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.